तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जवळजवळ 2030 घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की जे काही प्रायव्हेट बिल्डरांचे घरे आहेत, जे काही विकास नियंत्रण नियमावलीतील घरे आहेत, त्याचे व्हिजिट करा किंवा तेथील माहिती द्या, असे अनेक कमेंट्स आल्या होत्या. तर आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 492, स्कीम कोड क्रमांक 503 आणि स्कीम कोड क्रमांक 506 Savali cooperative housing society, Kannamwar Nagar number 2, Vikhroli पूर्व या ठिकाणी. आणि या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तेच आहे, मागे तुम्ही बघू शकता ही जी इमारत आहे तीच आहे सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. रिडेव्हलपमेंटमधली बिल्डिंग आहे, पुनर्विकासातली बिल्डिंग आहे मित्रांनो. आणि इथे म्हाडाची 1 RK, 1 BHK आणि 2 BHK तीनही प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि ह्याच प्रकल्पाची खासियत आहे मित्रांनो, कारण एकाच ठिकाणी एकाच इमारतीमध्ये तुम्हाला तीनही प्रकारची घरे मिळणार आहेत. नेमकं ही घरे कशी आहे, त्याचे सॅम्पल फ्लॅट कसं आहे, हे तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता या ठिकाणी मित्रांनो स्कीम कोड क्रमांक, त्यांचं कार्पेट एरिया, त्यांची किंमत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक पहिला आहे 492, Savali cooperative housing society, Kannamwar Nagar, Vikhroli. ही सगळी EWS उत्पन्न गटासाठी घरे आहेत. जनरलिस्ट आणि जनरल पब्लिक दोन प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे 23.33 ते 27.25 स्क्वेअर मीटर. अर्थातच कार्पेट एरिया 21.90 ते 24.24 स्क्वेअर मीटर. अर्थात ही सगळी 1 RKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 38,96,000, 38,96,083 रुपये ते 42,69,849 रुपये. EMD तुम्हाला भरायचे 25,000 आणि एकूण उपलब्ध घरे आहेत दोन, जी 1 RKची आहेत. आणि किंमत तुम्ही पाहू शकता 38 ते 42 लाख रुपये 1 RKची किंमत घेतली जात आहे. आणि नक्कीच कुठेतरी बऱ्यापैकी महाग घरे आहेत, कारण जी सर्वसामान्यांना परवडणार नाही आहेत. पण तरीसुद्धा आमचं काम आहे मित्रांनो सगळ्या अपडेट देणं, सगळी माहिती देणं आणि म्हणून आम्ही ही माहिती सातत्याने देत राहणार आहोत. इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा 1 RK आहे, म्हणजे फक्त एक लिव्हिंग रूम, त्याला किचन आणि टॉयलेट बाथरूम एवढंच या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणजे खूप छोटी छोटी घरं आहेत आणि जी काही आहेत ते बी विंगमध्ये ही घरे उपलब्ध आहेत. काही इमेजेस हे मित्रांनो सॅम्पल फ्लॅट याचा उपलब्ध नाही आहे, म्हणून इथे लॉक होता सॅम्पल फ्लॅट, म्हणून मी फक्त काही इमेजेस दाखवेन. तर तुम्ही इमेजेस पाहू शकता ज्या सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या EWS उत्पन्न गटात जे 1 RKचा फ्लॅट आहे त्याच्या काही इमेजेस म्हाडाने अपलोड केलेल्या आहेत. आता दुसरं मित्रांनो पुढचा स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो 503, building number 156, 161, 162, Savali cooperative housing society, Kannamwar Nagar number 2, Vikhroli. Category सगळेच आहेत, SC, ST, DT, generalist, physical handicap, ex serviceman, state government, artist आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया 41.49 ते 56.86 स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया 34.81 ते 50.5 स्क्वेअर मीटर. अर्थातच याच्यात 1 BHKची घरे आहेत आणि कदाचित काही 2 BHKची सुद्धा घरे या ठिकाणी असू शकतात 50 स्क्वेअर मीटरची.
कॉस्ट आहे मित्रांनो 63,81,701 ते 87,45,802. EMD आहे, तुम्हाला 50,000 रुपये भरायचे आहेत. एकूण उपलब्ध घरे आहेत 19. आता ह्यांचा जो काही सॅम्पल फ्लॅट आहे मित्रांनो, 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट आम्हाला तिथे बघायला मिळाला होता 1 BHK आणि 2 BHKचा. तर इथे काही 1 BHKची घरे आहेत 41ची, तीही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिथे ज्या ठिकाणी जो फ्लॅट ओपन होता तिथे थोड्या प्रमाणात काम सुरू होतं, तेथील मी अपडेट देण्याचा प्रयत्न केला. त्याचा जो काही आपल्याला लिगली सॅम्पल फ्लॅट बघायला मिळाला, दोन्ही सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला आता व्यवस्थितरित्या दाखवणार आहे. चला तर इथे काही इमेजेस आहेत मित्रांनो, पहिला आपण पाहूया. 503च्या काही इमेजेस त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे जो ॲक्च्युअल सॅम्पल फ्लॅट आहे त्याचा 1 BHKचा, तो 1 BHKचा ॲक्च्युअल सॅम्पल फ्लॅटसुद्धा आम्हाला पाहायला मिळाला नाही, बंद होता, त्याची चाबी अवेलेबल नव्हती. फक्त 2 BHKची चाबी त्यांच्याकडे होती, तर त्यांनी आम्हाला तो दाखवलेला आहे. पण मी इथे तुम्हाला 1 BHK आणि 2 BHK दोनच फ्लॅट दाखवू शकतो. आणि लवकर मी प्रयत्न करतोय बिल्डरांशी कॉन्टॅक्ट करून बाकीचे जे काही उपलब्ध होतील, जे काही फ्लॅट ओपन होतील तेही मी ओपन करून तुम्हाला पोहोचवणार आहे. याच्यानंतर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 506 सावली, त्याच ठिकाणी बघा तुम्ही या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया 70.23 ते 88.1 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 61.80 ते 77.61 ही सगळी 3 BHKची घरे आहेत. याच्यामध्ये 2 BHK आणि 3 BHK दोन्ही प्रकारचे असणार आहेत. 1,80,22,287 किंमत आहे, तर 1,35,50,925 अशी 3 BHKची किंमत या ठिकाणी आहे. EMD भरायची 1 लाख रुपये मित्रांनो. आणि टोटल घरे आहेत 3 जी MIG म्हणजे मध्यम उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत. आता याच्यात काही इमेजेस आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम तुम्ही फ्लोअर प्लॅन पाहू शकता. या ठिकाणी लिव्हिंग रूम आहे आणि एका साईडला किचन आणि बेडरूम, तर दुसऱ्या साईडला 2 बेडरूम, अशा 3 BHKचा हा फ्लॅट जो 1.35 म्हणजे 1 कोटी 35 लाखाला या ठिकाणी विकला जात आहे. आणि मोठी घरे आहेत, पण तसं सांगितलं की आपल्याला जे काही कॉस्टिंग आहे म्हाडाची, प्रायव्हेट बिल्डरांची किंवा जे काही विकास नियंत्रण नियमावरील घरे आहेत त्यांच्या किमती बऱ्यापैकी जास्त असल्यामुळं अनेक जण या घरांकडे धजावत नाहीत. आता पाहूया नेमकं या घरांना काय प्रतिसाद मिळतो, किती प्रमाणात प्रतिसाद मिळतो आणि कसं याला नेमका अर्जदाराकडून मागणी येते किंवा नाही, हेही आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येथील काही इमेजेस म्हाडाने अपलोड केलेले आहेत मित्रांनो, पण मला अजून ते क्लिअर झाले नाहीत, किचन वगैरे प्रॉपरली हायलाईट होत नव्हतं, पण तरी तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला 1 BHK आणि 2 BHKचे सॅम्पल फ्लॅट बघायचा आहे. मी दोन्ही एकत्रित दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही प्रथम इमेजेस पाहून घ्या आणि त्याच्यानंतर आपण पुढचा जो काही व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करूया सॅम्पल फ्लॅटचा.
तर एकंदरीत तुम्हाला सदनिकांचा तपशील समजला असेल. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील सॅम्पल फ्लॅट कसे आहेत ते. चला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna Hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my
तर एकंदरीत आज आपण Savali cooperative housing society Kannamwar Nagar number 2 Vikhroli येथील गृहप्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. या ठिकाणी जे काही सॅम्पल फ्लॅट आपल्याला उपलब्ध होते ते आम्ही तुम्हाला दाखवलेत मित्रांनो. त्याच्याशिवाय इतर जे काही ठिकाणी घरे आहेत तिथे आम्ही लवकरच साईट व्हिजिट करून संपूर्ण माहिती देणार आहोत. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 4 सप्टेंबर 2024 आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ह्याचा ऑनलाईन सोडत निकाल जाहीर होणार आहे 13 सप्टेंबर 2024 रोजी. कदाचित या तारखेमध्ये कदाचित वाढ होऊ शकते, मुदतवाढ दिली जाऊ शकते असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. पण सध्या तरी तुम्हाला 4 सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.